नमस्कार मंडळी, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही लागू झालेली आहे आणि त्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून अर्ज भरण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. यामध्ये अंगणवाडी असेल किंवा सेतू केंद्र असतील, ग्रामपंचायत असेल, या ठिकाणांवरून या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि सर्व माता भगिनींची या ठिकाणी झुंबड उडत आहे. परंतु हे सर्व फॉर्म भरत असताना हे फॉर्म भरण्यासाठी शासनाने काही फी आकारली आहे की नाही याबाबत संभ्रम आहे. तसं पाहिलं तर या योजनेसाठी फॉर्म भरताना महिला भगिनींनी एकही रुपया फी कोणत्याच सेतू केंद्रावर, अंगणवाडीमध्ये किंवा ग्रामपंचायत ऑफिसमध्ये द्यावयाची गरज नाही. विनामूल्य विनाशुल्क हा फॉर्म भरण्याची तरतूद किंवा सुविधा महाराष्ट्र शासनाने केली असून ज्या माध्यमातून म्हणजे सेतू केंद्र असतील, अंगणवाडी असेल किंवा तुमचं ग्रामपंचायत असेल, ज्या ठिकाणावरून हा फॉर्म भरला जाईल त्या फॉर्म भरणाऱ्या संस्थेला किंवा सेतू केंद्रांना प्रत्येक फॉर्म मागे पन्नास रुपये हे शासन देणार आहे. त्यामुळे फॉर्म भरताना कोणत्याही माता भगिनींनी किंवा फॉर्म भरणाऱ्या उमेदवारांनी कुठेही काही शुल्क देण्याची आवश्यकता नाही, हे या ठिकाणी लक्षात घ्यावयाचं आहे. आणि जास्तीत जास्त महिला भगिनींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे, जेणेकरून त्या महिला भगिनीसुद्धा विनाशुल्क आपला माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म किंवा अर्ज हे भरू शकतील. मित्रहो, ज्या ठिकाणी हा फॉर्म भरण्यासाठी पैसे मागितले जातील त्या ठिकाणची किंवा त्यांची तक्रार आपण आपल्या वरिष्ठ पातळीवरती करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.